विद्यार्थी मित्रांनो, पाचवा प्रश्न आहे. अगोदर वाक्य बघूया. दिलेल्या रेषेवर तिच्या बाहेरील दिलेल्या बिंदूपासून लंब काढणे. प्रश्न आपण समजून घेऊ. बघा, रेषा AB ही 8 सेंटीमीटर लांबीची आहे. या रेषेच्या वरच्या बाजूला काही अंतरावर P बिंदू घ्यायचा आहे. या दिलेल्या P बिंदूतून रेषा AB वर लंब काढायचा आहे. बघा, आपण काय करूया, दिलेल्या अंतराची जी रेषा आहे ती काढूया. 8 सेंटीमीटर लांबीची ही AB रेषा काढूया. ह्या बिंदूला A, ह्या बिंदूला B नाव देऊया. आता या वरच्या बाजूला काही अंतरावर P बिंदू घ्यायचा आहे आपल्याला. आपण इथे घेऊ शकतो आपल्या मनाने. बघा, ह्या रेषेपासून इथं मी माझ्या मनाने घेतलं, तुम्ही तुमच्या मनाने घेऊ शकता. हा P बिंदू घेतला. मग हा P बिंदू घेतल्यानंतर या P बिंदूतून आपल्याला AB रेषेवरती लंब काढायचा आहे. बघा पुढची कृती. हे आहे कंपाचं लोखंडी टोक, हे आहे पेन्सिलचं टोक. आता कंपाचं हे जे लोखंडी टोक आहे ते ह्या P बिंदूवर ठेवायचं आणि या A पर्यंत इथे बघा, हे पेन्सिलचं टोक बघा, इथं कंस करायचा, इकडे या B बाजूला इथे कंस करायचा. अशा प्रकारे कंस केल्यानंतर आपण या कंसाला इथे XY असं नाव देऊ शकतो. ते नाव दिल्यानंतर आपण काय करायचं आहे की ह्या X वर कंपाचं टोक ठेवून इकडे X आणि Y ह्या रेषेच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर ठेवून बघा एवढं, आणि इकडे खालच्या बाजूला असा कंस करायचा आहे. त्यानंतर Y वर कंपाचं टोक ठेवायचं आणि हा कंस छेदून घ्यायचा. बघा, अशा प्रकारे हे छेदल्यानंतर पट्टीच्या सहाय्याने ह्या P बिंदू आणि हा छेदन बिंदू सरळ जोडून घ्यायचा. अशा प्रकारे तो जोडल्यानंतर या ठिकाणी आपण या छेदन बिंदूला इथे Q नाव देऊया आणि इथे O नाव देऊया. म्हणजे आपल्या लक्षात येईल की AB रेषेवर PQ P बिंदूतून ही अशा प्रकारे लंब काढलेला आहे. धन्यवाद.